नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या पॉझिटिव्ह Affirmations या मालिकेमध्ये आपलं स्वागत. आपली जीवन ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणात खाणारी भावना म्हणजे भीती. जी गोष्ट आपल्याला थकवते, खच्ची करते, आपल्या प्रगतीमध्ये कितीतरी अडथळे आणते, ती मनात किती वर्ष सांभाळून ठेवायची? तेव्हा आपल्या भीतींना गोंजारणं थांबवूया आणि एकेका भीतीला कचऱ्याची टोपली दाखवूया. आजचा मंत्र, मी निर्भय आहे. माझ्या भीतींवर काम करण्याची शक्ती माझ्याकडे आहे. आज आपल्याला कशा कशाची भीती वाटते, का वाटते, यावर थोडा विचार करूया. उदाहरणार्थ पालीची, झुरळाची, कोळीष्टकाची भीती किंवा fear of dentist, height, elevator, चार लोकांसमोर उभं राहून बोलायची भीती, इंग्रजी भाषेची भीती, पाण्याची भीती, कुत्र्या मांजरांची भीती. आता या सगळ्यामध्ये खरी भीती ही वेगळीच असते. आपल्या अहंकाराला इजा पोचण्याची भीती असते आपल्याला. लोक आपल्याला हसतील याची भीती वाटते किंवा शरीराला जखमा होण्याची किंवा आजारी पडण्याची भीती वाटते, अपयशाची भीती वाटते, मरणाची भीती वाटते. <laughs> मला स्वतःला मृत्यूची खूप भीती वाटायची. त्यावरही मी मानसिक काम केलं. त्याची गोष्ट मी तुम्हाला नंतर सांगेन बरं का. आज आपल्याला कशा कशाची भीती वाटते, का वाटते, ही भीती आपली किती जीवन ऊर्जा खाते, या भीतीपासून सुटका करून घेण्यासाठी काय काय करता येईल यावर आज जरा विचार करूया. म्हणजे तुम्ही अशी सुरुवात करू शकता की समजा बघा हां, मला कुत्र्यांची भीती वाटते आणि त्यातून मला आता माझी सुटका करून घ्यायची. तर ज्यांना कुत्र्यांची भीती वाटत नाही ते नेमके कुत्र्याविषयी कसा विचार करतात ते शोधूया. ते विचार कुत्रा पाहिल्यावर जाणीवपूर्वक मनात आणता येत आहेत का यावर थोडा विचार करा. सोपं आहे ना की अवघड वाटतंय? <laughs> मला खात्री आहे हे आपल्या सर्वांना सहज शक्य आहे. आज निदान स्वतःला एवढं तरी वचन नक्की देऊयात की आजच्यापेक्षा उद्या माझ्या मनातील भीतीचं प्रमाण मी कमी करेन. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.